मांडगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष मान्य ऍडव्होकेट राजूजी साबळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक श्री नितीन बामुगुडे माजी नगरसेवक माणगाव नगरपंचायत सौ नंदिनी नितीन बामुगुडे सभापती महिला व बालकल्याण समिती नगरसेवक माणगाव नगरपंचायत मी बघाशी तुम्हाला सांगितलं की हे मराठीचा बाळकडू आमच्यासाठी ते बाळकडूच होत मी मागे प्रसंग तो तो प्रसंग सांग तो मी प्रसंग एक प्रसंग सांगितलं तर आज मुद्दामन प्रसंग सांगतो आपल्याला की हे आमच्या धमन्यांमध्ये आलं कुठून मी एवढा महाराष्ट्रासाठी मराठीसाठी कडवट का झालो लहानपणापासूनचे अनेक प्रसंग आहेत माननीय बाळासाहेबांबरोबरचे पण मी एक प्रसंग कधीही विसरणार नाही आणि तो एकोणीसशे नव्याण्णव सालचा सा आहे त्या एकोणीसशे नव्याण्णव साली शिवसेना भारतीय जनता पक्षाची युती सरकार येणार नाही येणार येणार नाही येणार अशी परिस्थिती होती साहेब त्यावेळेला त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला होता वेगवेगळे बेक लढले होते आणि मग सगळ्या त्या वादामध्ये शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या त्या वादामध्ये काहीच होईना मागून दिवस चालले दिवसामागून दिवस चाललेत परंतु काही हो होईना एके दिवशी मी मातोश्रीला खाली बसलो तो दुपारची वेळ होती अचानक दोन गाड्या लागल्या साधारणपणे साडेतीन चार वगैरे वाजले असते ते दरवेळेला दर नावायचं तुम्ही कोणाचं कोणतं जावडेकर प्रकाश जावडेकर आणि काही मंडळी आली मला म्हणाले राज बाळासाहेबांना अर्जंट भेटायचं आहे म्हटलं आत्ता ते भेटणार नाही म्हटलं ती त्यांची झोपायची वेळ आहे नाही म्हणे अर्जंट आहे म्हटलं म्हटलं नाही भेटणार म्हटलं मी तुम्हाला सांगतोच म्हटलं काय विषय काय म्हटलं मी बोलायचं काम करतो म्हटलं काय विषय काय आणि त्यात त्यांना सांगा मुख्यमंत्रीपदाचा विषय झालेला आहे म्हटलं अच्छा अरे वाह म्हटलं काय झालं सुरेशदादा जैन यांना दोन्ही बाजूनी आम्ही ठरवलं आहे की त्यांना मुख्यमंत्री करायचं एवढं फक्त बाळासाहेबांना सांगायचं ठीक मी वर गेलो रूममध्ये काळोख शांतता आम्ही अरे तुरेमध्ये बोलायचो म्हणून मी हात म्हटलं हाक, हाक मारली म्हटलं हे काका गाढ झोपले होते म्हटलं काका उठ हे काका उठ मा बघितलं माझ्याकडे हां काय रे म्हटलं नाही ते सगळे खाली जावडेकर वगैरे सगळी मंडळी आले आहेत म्हटलं बरं मग नाही ते म्हणतात ते मुख्यमंत्रीपदाचा विषय झालाय म्हणून म्हटलं पाहिजे ते मला काय झालं ते म्हणाले सुरेशदादा जैन यांना मुख्यमंत्रीपदासाठी दोन्ही जणांनी सांगितलं की करायचं म्हणून असं माझ्याकडे बघितलं तरी त्यांना जाऊन सांग महाराष्ट्राचा सा मुख्यमंत्री मराठीच होईल दुसरा कोणी होणार नाही मराठी या एका विषयासाठी मला तिकडे कळलं की या माणसांनी सत्तेवर लात मारली हे संस्कार ज्या पोरावरती झाले असतील तो मराठीसाठी तडजोड करेल काय बाकी सगळ्या युत्या आघाड्या सगळ्या कुठच्याही गोष्टी होत राहतील महाराष्ट्र मराठी मराठी माणूस मराठी भाषा याच्यावर तडजोड होणार नाही कोणत्याही परिस्थितीत होणार नाही